लोकसभा निवडणूक काही दिवसांवर येऊन ठेपली आहे. त्यामुळे सगळ्याच पक्षांचा फोकस सध्या या निवडणुकांवरती आहे. आता बदललेल्या राजकीय समीकरणांमुळे आणि त्यामुळे तयार झालेल्या युत्या आघाड्यांमुळे जागा वाटपाचं गणित अवघड होऊन बसलंय. पण सत्तेसाठी वरिष्ठ मंडळी चर्चा बैठका घेऊन हा तिढा सोडवण्याचा प्रयत्न करतायत. जास्तीत जास्त जागा आपल्या पक्षाला कशा मिळतील, आपला उमेदवार कसा निवडून येईल यासाठी रणनीती आखली जाते. आता युती आघाडीचा फायदा जसा सत्ते स्थापनेसाठी होतो तसा आपल्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी सुद्धा होतो, कारण मित्रपक्षांचं त्यांच्या कार्यकर्त्यांचं समर्थन मिळतं. ही बाजू जरी सोपी वाटत असली तरी स्थानिक राजकारणात मात्र हीच गोष्ट नाकी नऊ आणू शकते आणि याचा फायदा होण्याऐवजी फटका बसण्याची शक्यताही जास्त असते. आणि याच गोंधळामुळे आता Amravati लोकसभा मतदारसंघ चर्चेत आलाय, ज्यामुळे नवनीत राणांच्या खासदारकीला सतराशे साठ अडथळे निर्माण झालेत. कसे जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. navneetrana Amravati Loksabha मतदारसंघाच्या खासदार दोन हजार एकोणीस साली त्या अपक्ष खासदार म्हणून निवडून आल्या होत्या. पण त्याआधी आपण Amravati लोकसभा मतदारसंघ कसा आहे, तिथलं राजकारण नेमकं काय आहे ते पाहून घेऊयात. तर Amravati लोकसभा मतदारसंघामध्ये सध्या Amravati जिल्ह्यातील सहा विधानसभा मतदारसंघ आहे. यामध्ये बडनेरा विधानसभा मतदारसंघ, Amravati विधानसभा मतदारसंघ, तिवसा, दर्यापूर आणि मेळघाट यासोबतच अचलपूर असे सहा विधानसभा मतदारसंघ आहेत. आता बडनेरा विधानसभा मतदारसंघामध्ये नवनीत राणांचे पती रवी राणा हे आमदार आहेत, जे अपक्ष आहेत. Amravati मध्ये काँग्रेसच्या सुलभा संजय खोडके या आमदार आहेत. तिवसामध्ये काँग्रेसच्याच यशोमती ठाकूर या आमदार आहेत. दर्यापूर मतदारसंघातही काँग्रेसचे बळवंत वानखेडे हे आमदार आहेत. मेळघाटमध्ये प्रहार जनशक्ती पक्षाचे राजकुमार पटेल हे आमदार आहेत. तर अचलपूर विधानसभा मतदारसंघामध्ये प्रहारचे प्रमुख बच्चू कडू हे आमदार आहेत. म्हणजे सहापैकी तीन ठिकाणी काँग्रेसचे आमदार आहेत, दोन ठिकाणी प्रहारचे तर एक ठिकाणी अपक्ष. आता दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीवेळी नवनीत राणांनी त्यावेळच्या भाजप शिवसेना युतीच्या आनंदराव अडसुळांचा पराभव केला होता. आता नवनीत राणांनी जरी अपक्ष उमेदवार होत्या तरी त्यांना काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा पूर्ण पाठिंबा होता, त्यामुळे त्यांना विजय मिळवणं सोपं झालं होतं. आता यंदा सुद्धा नवनीत राणांनी खासदारकीची जय्यत तयारी सुरू केली आहे, पण बदललेल्या राजकीय समीकरणांमुळे यंदाची निवडणूक राणांना अवघड जाऊ शकते. कारण नवनीत राणा आणि रवी राणा यांच्या दोन हजार एकोणीसच्या विजयात काँग्रेस राष्ट्रवादीचा वाटा कोणीच नाकारू शकत नाही. या निवडणुकीच्या प्रचारावेळी नवनीत राणांनी सर्व जाती धर्मांचे झेंडे हातात घेऊन प्रचार केला होता. पण निवडून आल्यानंतर राणा दाम्पत्याने हिंदुत्वाची भूमिका साकारल्याचं दिसतं आणि त्यांचा कल हा जास्त करून भाजपकडे पाहायला मिळतोय आणि त्यामुळेच आता नवनीत राणा भाजपमध्ये जाणार अशी देखील चर्चा सुरू आहे. त्यामुळे यंदाच्या निवडणुकीत नवनीत राणांना काँग्रेस राष्ट्रवादीचा पाठिंबा मिळणं अशक्य. आता तुम्ही म्हणाल भाजप शिवसेना मिळून राणांना पाठबळ देईल, पण Amravati तलं राजकीय गणित जरा नाही पूर्ण वेगळे. कारण Amravati तील लोकसभा मतदारसंघात येणाऱ्या विधानसभा मतदारसंघातील लोकप्रतिनिधींची राजकीय भूमिका ही राणांपेक्षा वेगळी आहे. यातलं पहिलं नाव म्हणजे यशोमती ठाकूर. यशोमती ठाकूर आणि राणा दाम्पत्य यांच्यातला वाद सगळ्या महाराष्ट्राला चांगलाच माहिती आहे. दोन्ही Amravati मधल्या मोठ्या आणि धडाडीच्या नेत्या. नवनीत राणा हे पहिल्याच टर्मचे खासदार आहेत, आणि दिल्लीत त्यांची चांगली ओळख आहे. तर यशोमती ठाकूर या काँग्रेसमधील राज्यातील महत्त्वाच्या महिला नेत्या आहेत. त्या तीन वेळा आमदार राहिल्यात आणि मंत्री देखील राहिल्यात. या दोघांमध्ये वाद आहे तो Amravati तील वर्चस्ववादाचा. त्यामुळे दोन्ही नेता एकमेकांवर अगदी टोकाचे आरोप प्रत्यारोप करत असतात. पण दोन हजार एकोणीसला पक्षाचा आदेश म्हणून यशोमती ठाकूर यांनी नवनीत राणांचा प्रचार केला होता. पण त्यावेळी सुद्धा राणा या निवडून आल्यानंतर भाजपसोबत जातील असा सूर यशोमती ठाकूरांचा होता. तो सुरुवातीपासूनच होता, जे की खरे ठरलं. त्यामुळे त्यांच्यातला वाद हा चांगलाच तापला. काही दिवसांपूर्वी तर नवनीत राणांनी असाही आरोप केला होता की यशोमती ठाकूरांनी दोन हजार एकोणीसला प्रचारासाठी माझ्याकडून पैसे घेतले होते, पण प्रचार काही केला नव्हता. या आरोपांवर दोघींमध्ये चांगलाच कलगीतुरा रंगला होता. पण आता नवनीत राणा भाजपच्या बाजूने आहेत, त्यामुळे आता राणांना यशोमती ठाकूरांचा पाठिंबा मिळणं अशक्य आहे. आणि यशोमती ठाकूरांच्या तिवसाबरोबरच Amravati आणि दर्यापूरमध्ये सुद्धा काँग्रेसचे आमदार आहेत, त्यामुळे या तीनही मतदारसंघातून पाठिंबा मिळण्याची शक्यता दुसरं आहे. नवनीत राणा समोरचं दुसरं आव्हान आहे बच्चू कडू यांचं. बच्चू कडूंचा हा वाद नवनीत राणांपेक्षा त्यांचे पती रवी राणांसोबत जास्त आहे. बच्चू कडू हे अचलपूरचे आमदार आहेत. आता जरी बच्चू कडू हे महायुतीत असले तरी राणांसोबतचा त्यांचा वादही कोणापासून लपून राहिलेला नाही. दोघांमधल्या वादाचं कारणही वर्चस्ववाद आहे. रवी राणा आणि बच्चू कडू यांच्यात नेहमीच खटके उडत असतात, कधी विधानसभेच्या जागेवरून तर कधी लोकसभेच्या जागेवरून. काही महिन्यांपूर्वीच रवी राणांनी बच्चू कडूंवर गुवाहाटीला जाऊन पन्नास खोके घेतल्याचा आरोप केला होता. तसेच कडू तोडपाणी करणारा आमदार आहे असंही राणा म्हणाले होते. यावरून दोघांमध्ये चांगलाच कलगीतुरा रंगला होता. अक्षरशः घरात घुसून मारू म्हणणेपर्यंत हा वाद चिघळला होता. या वादामध्ये शेवटी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना मध्यस्थी करावी लागली होती. आता अचलपूर सोबतच मेळघाट विधानसभेतही बच्चू कडूंच्या प्रहारचा आमदार आहे. पण रवी राणांसोबतच्या या वादाचा फटका नवनीत राणांना देखील बसू शकतो, कारण बच्चू कडू रोखठोक बोलणारे आमदार आहेत. ते अक्षरशः कधी कधी भाजपवर देखील प्रत्यक्षपणे टीका करतात आणि ते टीका करताना पुढे मागे पाहत नाही. त्यामुळे आपल्यावर केलेल्या आरोपांनंतर ते राणांना पाठिंबा देतील का असा प्रश्न देखील उपस्थित होतो. त्यात बच्चू कडूंनी Amravati लोकसभा मतदारसंघाची जागा ही स्वतः आपल्या पक्षासाठी मागून घेतली होती. भाजपने जागा नाही दिली तर आमची स्वबळावर लढण्याची पूर्ण तयारी असल्याचाही इशारा बच्चू कडूंनी दिला होता. पण सध्या ते एक पाऊल मागे असलेले पाहायला मिळत आहे. पण तरी सुद्धा नवनीत राणांना नाही म्हटलं तरी बच्चू कडूंच्या प्रहारमधून आव्हान मिळू शकतो. ते होत नाही तर आता नवनीत राणांपुढे नवं आव्हान आहे ते आनंदराव अडसुळांचं. आनंदराव अडसूळ हे शिवसेना शिंदे गटाचे नेते आणि Amravati चे माजी खासदार. दोन्ही नेते महायुतीत आहेत, पण दोन हजार एकोणीसच्या पराभवानंतर दोघांमधला वाद चांगलाच पेटलाय. महायुतीमधून राणांचे नाव समोर आल्यानंतर अडसुळांनी तर त्यांचा प्रचार करायला साफ मनाई केली होती. एक वेळ राजकारणातून संन्यास घेईल पण राणांचा प्रचार करणार नाही अशी स्पष्ट भूमिका अडसुळांनी घेतली आहे. त्यामुळे नवनीत राणांच्या खासदारकीच्या मार्गात एक नाही तर अनेक अडथळे आहेत. अशा राणांना आता कोणती रणनीती आखणार हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. तरी या संपूर्ण राजकारणाविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा आणि अशाच राजकीय घडामोडींसाठी सकाळच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.